सिंधुदुर्ग जिल्ह्यात मे महिन्यामध्ये अवकाळी पाऊस आणि वादळ झाल्यामुळे कणकवली तालुक्यातील हरकुळ बुद्रुक येथील शेखवाडी, खडकवाडी येथील राहत्या घरांचे मोठे नुकसान झाले होते. या घटनेला 4 महिने उलटले तरी देखील कोणतीही शासकीय मदत न मिळाल्याने उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने माजी जिल्हा बँक अध्यक्ष सतीश सावंत, युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक, महिला जिल्हाध्यक्ष नीलम पालव, तालुका अध्यक्ष कन्हैया पारकर यांच्या प्रमुख उपस्थितीत कणकवली तहसीलदार कार्यालयासमोर आंदोलन छेडण्यात आले. यावेळी हरकुळ सरपंच आनंद ठाकूर, माधवी दळवी, संजना कोलते, तेजस राणे, गुरुनाथ पेडणेकर, संतोष सावंत, मंगेश सावंत, महेश कोदे, बाबुल पटेल, आसिफ पटेल, बशीर शेख, अब्दुल समद शेख, नित्यानंद चिंदरकर, सलाम शेख, इरफराज शेख, चांदसाहेब पटेल, रमेश मखानदार, शाहरुख पटेल, जबिया कशेरी सह ग्रामस्थांसह शिवसैनिक उपस्थित होते.
मागे 16 मे रोजी जे चक्रीवादळ मोठ्या प्रमाणात म्हणजे केंद्रबिंदू हरकुळ आमचा बुद्रुक गावला, या वादळामध्ये, वादळ वाऱ्यामध्ये जवळजवळ 85 घरांची छपरं आणि अतोनात त्यांचं नुकसान, तसंच आंबा बागायती असतील, आंब्याच्या कलमांची असेल, काजू कलमांची असेल, इतर बागायती सर्वच आणि जास्तीत जास्त घरांची आणि वैयक्तिक लोकांच्या जनावरंसुद्धा त्या वादळ वाऱ्यामध्ये झाडं पडूनसुद्धा त्या ठिकाणी दगावले गेले आहेत. पंचयादी वगैरे सगळं जी प्रोसिजर आहे ती आपण त्वरित सगळे केले, पण अद्यापपर्यंत शासनाने या वादळ वाऱ्या नुकसानाची कुठल्याही प्रकारची अद्यापपर्यंत दखल घेतली नाही. आमच्याकडून जे पंचनाम्यासाठी सहकार्य असेल, सरपंच म्हणून असेल किंवा आमचे सगळे जे नेते होते, राऊत साहेब असतील, सतीश सावंत असतील, आमचे वैभव नाईक, सुशांत नाईक, या सर्वांनी त्याच्यासाठी प्रयत्न केले. जागोजागी येऊन लोकांना आम्ही आपल्या वैयक्तिक लेवलला राऊत साहेबांनी सुद्धा लोकांना पत्रे असतील, कौल असतील, याची आर्थिक सुद्धा मदत त्यांनी केली. पण शासनाकडून अद्यापही कुठल्याही प्रकारची एवढं मोठं नुकसान होऊन सुद्धा या गावातील लोकां मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन कुठल्याही प्रकारची दखल त्यांनी घेतलेली नाही. फक्त सांगतायत आम्ही पंचायती केल्यात, पाठवल्यात, अद्याप शासनाचा कुठल्याही प्रकारची मदत या आमच्या लोकांपर्यंत पोहोचली नाही. आता फक्त लोकांचा या वाट बघितली, त्याचा अंत झाला म्हणून आज आम्ही धरणे आंदोलन या ठिकाणी आज करत आहोत.
कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? पायी शेतकऱ्यांना न्याय. शिवसेना. अरे, नुकसान भरपाई.
बेभरवसे आमदाराचा, बेभरवसे आमदाराचा.
ते नाही सगळं ह्यांना आधी कोणी पाठवलं तिकडे? तुम्ही आधी डॅमेजगिरी केलेली अधिकारी इकडच्या लोकांनी. काय गेला तुम्ही तिथे पंचनामा? तुम्हाला अधिकार नसेल तर पंचनामा करायला कशासाठी गेला तिकडे? लोकांना अपेक्षित का ठेवला? लोकांना जमा तिथे का गेले? तुम्हाला कोणी अधिकार दिला पंचनामा करण्याचा? तुम्हाला हे जमत नसेल तर कशाला पंचनामा तुम्ही केले? तुम्ही तहसीलदारांना विचार आहे. तुम्ही चेष्टा करताय का? लोकांची चेष्टा करताय?
गेटवरती बसणार आम्ही.
लोकांना आम्ही गेटवर बसणार जाऊ तिथे आता. लोकांची चेष्टा नको.
नाही म्हणून सांगा यार, शेतकऱ्यांना.
या आंदोलनस्थळी नायब तहसीलदार श्री यादव यांच्याशी चर्चा करताना अखेर जिल्हाधिकारी किशोर तावडे यांच्याशी सतीश सावंत यांनी संपर्क साधला असता यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी या प्रश्न विशेष बाब म्हणून प्रस्ताव शासन स्तरावर पाठवला असल्याने येत्या 15 दिवसात हरकुळ, हळवल, साकेडी आदी गावातील ग्रामस्थांना नुकसान भरपाई मिळण्याचे आश्वासन दिल्यानंतर तुर्तास हे उबाठा सेनेच्या वतीने करण्यात आलेले आंदोलन स्थगित करण्यात आल्याची माहिती सतीश सावंत यांनी माध्यमांशी बोलताना दिली.
जिल्हाधिकाऱ्यांनी दूरध्वनीवरनं माझ्याशी संपर्क साधला, तहसीलदारांनी साधला आणि त्यांनी आज या ठिकाणी पत्र देऊन येणाऱ्या 15 दिवसामध्ये आपण हरकुळ बुद्रुक गावामध्ये आणि साकेडी आणि हळवलमध्ये जे चक्रीवादळ झाले, जे पंचनामे झाले आहेत, त्या शासनाच्या निकषाप्रमाणे जी नुकसान भरपाई देणं आवश्यक आहे त्याचे मंत्रालय पातळीवरती आमचा प्रस्ताव गेलेला आहे आणि लवकरात लवकर मंत्रालय पातळीवरनं हे पैसे ही नुकसान भरपाई देण्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्नशील असल्याचे सांगितले आणि त्यांनी तूर्त धरणे आंदोलन स्थगित करण्याचं त्यांनी सांगितलं. त्यांच्या जिल्हाधिकारी आणि तहसीलदारांच्या विनंतीला मान देऊन हे आजचं धरणे आंदोलन आम्ही स्थगित करत आहोत. पण हे पैसे जर आम्हाला 15 दिवसाच्या आत मिळाले नाही, ह्याहीपेक्षा हरकुळ, साकेडी आणि हळवल ग्रामस्थांच्या वतीने यापुढे तीव्र आंदोलन केलं जाईल आणि ते आंदोलन जोपर्यंत पैसे मिळणार नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू राहील. आज या ठिकाणी जिल्हाधिकारी आणि तहसीलदारांच्या विनंतीवरनं आज ते धरणं आंदोलन आम्ही स्थगित करत आहोत.